आता झोपायचं मला येत नाही. चल झोपा बाळा. नाही कर बाळा, चल की झोपाय चल. काय झालं, बाहेर जायचंय का? हं, बाहेर जायचं फिरायला आपल्याला. कर बाळा, तू एकटाच जा, जा एकटा. नाही अयो उडी मारते. अयो सकाळी जाऊ, सकाळी. आता उशीर झाला, बारा वाजले बाळा. सकाळी जाऊ आपण. हां सकाळी जाऊ हा बाळा, जाऊ सकाळी आपण. हां बबी आता नाही, आता उशीर झाला आहे बाळा. हां सकाळी जाऊ ना. का कसं समजायचं याला? बाबड्या चल चल, एक काम कर, झोपाय चल, सकाळी जाऊ आपण. हां बबी चल चल रे शंभू, चल तू पण चल. बाबड्या तो वर चढ ना, मला माहिती आहे का बाबड्या. ए राजा चल, संत्र्याचं ज्यूस देऊ का तुला? संत्र्याचं हां जेऊ चल, ज्यूस देतो, चल चल. बरं चल, खाली घेऊन जातो, चल ये ये की ये. <laughs> बाबड्या बाबड्या चल झोपाय झोपाय, चल चल झोपाय. बाबड्या तो हुशार पोरगा आहे ना, हुशार आहे ना? ए बबी तू हुशार आहे ना बाळा? हा मग चल झोपायला. आईला सांगू का तुझ्या? अयो ए बाप शंभू, त्याला चिडू नको, चिडू नको, त्याला चिडू नको, ते रागावले. चल आपलं चल चल. किती अवघड आहे बघितलं का ह्याला आता मनवायचं झोपायचं म्हणून ह्या गोष्टी चालू आहेत. आणि काय खरे लाडाचे पोर आहे तर करावं लागते तेवढं. ते ते त्याचं काय चाललंय बब्या, हे बघते पोरांना बघितलं की एकदम खुश होऊन जातो विषय. घरात एकदम खुशीचं वातावरण. शंभू मार खाशीन रह त्याचा. बबडी चल बरं उठ, उग रागू नको, जाऊ आपण सकाळी बाहेर. बबड्या चल उठ, चल चल ना, चल चल उठ बरं, उठ उठ चल.
चल सकाळी जाऊ, चल चल सकाळी जाऊ. दूध दूध आणायला गेलो ना आपण, दूध आणायला गेलो ना आपण दोघं जण, मग अजून तो परत खाली जाऊ आपण. हं? मग डायरेक्ट खाली जाऊ, पेट्रोल जाऊ आपण. चल उठ, चल दूध आणायला गेले जाऊ आपण, चल. अगोदर तुला फिरवतो, मग दूध आणतो. टक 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 ते बघ,
बसला लगेच आतच होता.
टक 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 बाहेर बघायचे. आणू का चक्कर मारून खाली घेतली तर?
जा घ्या खांद्यावर. इथंच जा गेटपाशी.
नाही त्याला नेतो
खाली नको,
खाली, नाही इथंच लॉबीमध्ये नेतो.
न्या ना मग.
ते लयच आशेने बघत आहे. यायचं बाहेर उभ्या यायचं, चल चल धर.
निघलं चल म्हणल्यावर.
तर मला जर्किंग घालावं लागेल अगोदर ते.